नमस्कार. सायली खूपच खुश असते, कारण सगळं सत्य समोर आल्यावर सुद्धा सुभेदार घरातल्या कुटुंबाने सायलीला स्वीकारलेलं असतं. त्यामुळे सायली खूपच आनंदी असते. पण पूर्णाजी आणि कल्पनाने अस्मिताला घराबाहेर काढलेलं असतं. अस्मिता बाहेरच उंबरठ्याबाहेर बसून असते. सायली जेव्हा दरवाजा उघडते तेव्हा बाहेर बसलेल्या अस्मिताला बघून सायलीला खूप वाईट वाटत असतं. सायली लगेच दरवाजा बंद करायला जाते. तेवढ्यात अस्मिता सायलीला म्हणते, सायली प्लीज माझं ऐकून तरी घे, माझं चुकलं, त्या प्रियाच्या नादाला लागून मी नको ते करून बसले, मला प्लीज माफ कर, तू असं करू नकोस ना प्लीज. तेव्हा सायली बोलते, कसं माफ करू मी तुम्हाला अस्मिता ताई, कसं माफ करू? प्रत्येक वेळेला मी तुम्हाला पाठीशी घातलं, प्रत्येक वेळेला तुमच्या सगळ्या चुका मी पोटात घातल्या, पण आज मात्र तुम्ही माझं घर, माझं कुटुंब माझ्यापासून तोडण्याचा प्रयत्न करत होतात. तुम्हीच स्वतःच्या मनाला विचारा, कसं माफ करू मी? नाही, मला जमणार नाही, मला माफ करा. खरं सांगायचं तर तुमचं हे वागणंच मला मुळात पटलेलं नाही. तुम्ही असं का वागत होता देव जाणे, पण एक गोष्ट मात्र आधीच सांगते मी, तुमचं वागणं मात्र मला अजिबात पटलेलं नाही. तेव्हा मोठ्यानी अस्मिता बोलते, सायली माझं चुकलं, मी स्वतः मान्य करते, मला एक शेवटची संधी दे प्लीज. तू जर का मला एक शेवटची संधी दिलीस तर बरं होईल. खरं सांगायचं तर सायली, आजपर्यंत मी खूप चुकीचं वागले, खूप चुकीचे निर्णय घेतले, खूप चुकीच्या माणसांसोबत राहिले, पण आता मात्र मला खरी किंमत कळते. प्लीज सायली प्लीज असं नको ना करूस, एक शेवटची संधी दे ना. तेव्हा सायली म्हणते, सॉरी पण मी तुम्हाला शेवटची संधी नाही देणार. काय आहे ना अस्मिता ताई, तुम्हाला सुद्धा तुमचा संसार केलाच पाहिजे. किती दिवस तुम्ही इथे असं माहेरी पडून राहणार आहात? तेव्हा अस्मिता बोलते, सायली हे घर माझ्या वडिलांचं, माझ्या आईचं सुद्धा आहे, त्यामुळे तू मला नाही सांगायचं की मी इथं किती दिवस पडून राहायचं आणि किती दिवस नाही ते. तेव्हा मात्र सायली बोलते, बरोबर की हो, हे घर तुमच्या तुमच्या आई वडिलांचं आहेच, पण तुमच्या आई वडिलांची सुद्धा इच्छा असेल की तुम्ही जाऊन तुमच्या सासरी संसार करावा, सुखाने राहावं, पण तुम्ही मात्र कायम इथे पडलेले असता आणि मला खरंच हे आवडत नाही. तुम्ही प्लीज जा ना हो, असं नका ना करू. तेव्हा मात्र अस्मिता बोलते, सायली मी तुझे पाय धरते, हवं तर नाक रगडून माफी मागते, पण एक प्लीज शेवटची संधी मला दे आणि मला या घरातच राहू दे. तेव्हा मात्र सायली अस्मिताला लाथाडते आणि म्हणते, नाही, नाही, मी तुम्हाला या घरात राहायची संधी नाही देऊ शकत. किती काही झालं तरी आई आणि पूर्णा आजीने हा निर्णय घेतलाय आणि त्या निर्णयाच्या विरोधात मी नाही जाऊ शकत. तेव्हा मात्र चांगलाच धक्का अस्मिताला बसलेला असतो. अस्मिता खूपच अस्वस्थ असते. अस्मिता म्हणते, माझी चूक झाली, मीच अशी वेड्यासारखं करायला नको पाहिजे होतं, आणि ती स्वतःच्या गालावर मारून घेत असते. तेव्हा सायली अस्मिताला बोलते, अस्मिता ताई प्लीज, तुमची ही नाटकं आहेत ना ती आता बंद करा. अहो तुमच्या या नाटकांना कोणी नाही भुलणार. तुम्ही ज्या प्रकारे नाटकं करता, सगळ्यांना स्वतःच्या बाजूने वळवून घेण्याचा प्रयत्न करताना ते चुकीचं आहे आणि मला तुमचं हेच वागणं अजिबात आवडत नाही. खरं तर तुमच्या या वागण्याचं काय करावं तेच कळत नाही. अहो एखाद्या माणसाला जर का राग आला असेल ना तर तो राग जाण्यासाठी वेळ द्यावा, पण तुमचं मात्र तसं काहीच नाही. तुमचं मात्र एकच, ते म्हणजे काही झालं तरी मला घरच्यांनी माफ करा. अहो करतील ना तुम्हाला घरचे माफ, नक्की करतील, पण त्यांना थोडासा वेळ तरी द्या. त्यांना थोडासा जर का वेळ दिला तर ते त्याच्यातून सावरतील. आणि तुम्हाला तर तुमच्याच घरी जायला सांगतोय आम्ही. तुम्ही जर का तुमच्या घरी गेलात, तुमच्या घरी राहिलात तर कदाचित तुमचा संसार सुद्धा सुखाचा होईल. तेव्हा मात्र तिथे कल्पना आलेली असते. त्याच वेळेला अस्मिता सायलीला म्हणते, सायली मी तुला एवढ्या विनवण्या केल्या, एवढे तुझ्या समोर हात जोडले, तरी सुद्धा तुला माझी दया येत नाही. त्यामुळे तू मला सांगू नकोस मी काय करायचं आणि काय नाही ते. मी माझ्या संसाराकडे कितपत लक्ष द्यायचं आणि किती नाही हे माझं मी ठरवेन, तू नको ठरवूस. तुला फक्त एकच गोष्ट सांगते, ती म्हणजे काही झालं तरी तू यापुढे माझ्या कोणत्याच गोष्टींमध्ये बोलायचं नाही. तेव्हा मात्र चांगलाच धक्का सायलीला बसलेला असतो. त्याच वेळेला कल्पना सायलीला म्हणते, सायली अगं तू कोणाशी बोलतेस? या मुलीशी? अगं या मुलीशी बोलण्यात काडी मात्रही अर्थ नाही. तुला अजून सुद्धा कळलं नाही का ग हे? असं का वागतेस तू? असं वागून तुला काय मिळतंय देव जाणे. सायली एक गोष्ट लक्षात ठेव, अस्मिताला कितीही सुधारण्याचा प्रयत्न कर, पण अस्मिता मात्र कधीच सुधारू शकत नाही. अस्मिताचा फक्त आणि फक्त त्या तन्वीवरती विश्वास, बाकी कशावरती नाही. चल सायली आत चल. तेव्हा मात्र अस्मिता बोलते, मम्मा प्लीज मी कुठे जाऊ, काय करू? त्यावेळेला अस्मिताला खूपच रडायला येत असतं. त्यावेळेला कल्पना बोलते, तू कुठेही जा, काहीही कर, त्याच्याशी मला देणं घेणं नाही. मी फक्त एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे काही झालं तरी सुद्धा तू आता यापुढे माझ्याशी बोलायचं नाही आणि माझ्याशी जर का बोलण्याचा प्रयत्न केलास ना तर बघ, तुला मी एकच गोष्ट सांगते, सुभेदारांच्या घरचे दरवाजे तुझ्यासाठी बंद आहेत. त्यामुळे तू सायलीला विनवणी कर नाहीतर मला विनवणी कर, पण त्याचा काही उपयोग होणार नाही. त्यापेक्षा जर का तू तुझ्या सासरी गेलीस, सासरी राहिलीस तर बरं होईल. तेव्हा अस्मिता बोलते, मम्मा तुला माहिती आहे ना माझ्या सासरची लोक कशी आहेत ती. तेव्हा लगेच कल्पना बोलते, तुझ्या सासरची लोक सगळी चांगली आहेत, कोणीही वाईट नाही, पण तुला मात्र त्यांना जपता येत नाही, त्यांची काळजी घेता येत नाही. आणि आता मात्र बस झाला, आता खरंच बस झाला, आताच्या आता तू इथून निघून जा आणि परत तुझा चेहरा दाखवू सुद्धा नकोस. त्याच वेळेला लगेच अस्मिता बोलते, मम्मा प्लीज मला समजून तरी घे ना ग, अगं मी कुठे जाऊ, अगं तुमच्याशिवाय माझं कोण आहे. तेव्हा कल्पना म्हणते, याचा विचार तू आधी करायला पाहिजे होतास. तेवढा तिथे अर्जुन आलेला असतो. अर्जुन कल्पनाला बोलतो, ही अजून इथेच आहे काय ग अस्मिताई, तू गेली नाहीस का तुझ्या सासरी? तेव्हा लगेच अस्मिता बोलते, अर्जुन बस झालं, किती वेळा मला तेच तेच सुनावणार आहात? अरे माझं चुकलं मला मान्य आहे, एक शेवटची संधी द्या ना मला सुधारायची, मी परत कधीच काही करणार नाही. तेव्हा मात्र सायली कल्पनाकडे बघते. त्यावेळेला कल्पना बोलते, नाही सायली, हिला जर का तू आता आता चूक सुधारण्याची खरोखर वेळ दिलीस ना तर मात्र ही तुझ्या डोक्यावर मिऱ्या वाटेल, काही झालं तरी ही ना हटणार नाही. हीच वेळ आहे अस्मिताला घराबाहेर काढण्याची. तेव्हा मात्र सायली अस्मिताला बोलते, सॉरी अस्मिताताई, खरं तर मी माझ्या परीने प्रयत्न केला, पण तुम्हाला या घरात ठेवण्याचा विचार कोणाचाच नाही आणि याचाच मला आनंद आहे. खरं सांगायचं तर आज मला खूप बरं वाटतंय, एवढं बरं वाटतंय की मी सांगू सुद्धा शकत नाही, पण आज मात्र मी खूप खुश आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आत्ता तरी अस्मिताला तिची योग्य जागा समजेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.